16.5, 6.75, 17, 17.5, 17.5, 1800, रुपये 18.25, 18.5, 19.75, 1900 रुपये, 19, 19.25, 19.5, 19.5, 19.5, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये आणि 1100, 1200, 12.25, 13, 13.25, 13.5, 14.25, 14, 14.5, 1500 रुपये, 15.25, 15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 17.75, 1700 रुपये, 17 रुपये का?
मग थोडं पेमेंट लवकर टाकायचं. काय म्हणले? नाही.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये अरे 1200 रुपये, 1200 रुपये अरे 1011, 12, 13, 14, 15, 16, 17, 17.5, 18.75, 18, 18.25, 18.5, 19.75, 1900 रुपये, 19, 19.25, 19.5, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये अनिल, 20 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये,
15. हॅलो हॅलो,
काय ते खाली
21.25, 21.5 दोन मला
हा दीड का? दीड ना.
21.5, 22.75, 2200 रुपये, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 23.25, 23.5, 24.75, 2400 रुपये, 2400, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये NT.
आले आले. काय म्हणे?
हा 1011, 12, 13, 14, 15, 18, 19, 2000 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22.25, 2200 रुपये, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2300, 2300
22 22
लाल आहे ते.
रुपये, 2300, 2300 रुपये NT. 12.25, 12.5, 13, 14, 1500 रुपये, 16, 16.5, 1700 रुपये, 18, 18.25, 18.5, 19.75,
लालच कांदे
हा स्वतः घेतो मीटर
1900, 19.25, 19.5, 2000 रुपये, 2000 रुपये अनिल. 1011, 12, 13, 14, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये अनिल. 100, 150, 200 रुपये एच हा 200, 300, 400, 400 रुपये. अरे हा 1011, 12, 13, 14, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 18.5, 19, 2000 रुपये, 25 रुपये,
काय करू त्या
आणि
50 रुपये, 2000, 2100, 2100 रुपये अनिल. हा 200, 250, 300 रुपये एच.
300.
1011, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 50 रुपये, 2100
ते दोन
21 मान 21.5 22.5.
रुपये, 21.25, 21.5, 22.75, 2200 रुपये, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2300, 23,
जोर आहे गाड्या.
टाकायचं आता काय शिकलेले माणसं कॅश का नाही?
23.25, 23.5, 24.75, 2400, सव्वा
माड
माझ्यावर काय चापत बसली मान आटप चल.
अरे चालते
24.5 काका मान.
24.25, 24.25, 24.25,
मन
आराम शब्दाच्या पुढे आता कोण नाही मायकाला आलती नाही तर पण
24.25,
अरे देऊन टाक ना.
देऊन टाक मान राहिले मान
2500 रुपये, 2500 रुपये,
काका बोलाय
SP.
2505 देऊ का? येस. 11, 12, 13, 14, 1500 रुपये, 1600 रुपये, 16.5, 17.75, 17, 17.5, 18, 18.25, 18.5, 18 का तोंडाने भेटते.
15. अरे नाव नाव माड देऊन टाक, देऊन टाका.
1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100, 2100 रुपये, रांगडे 2100 रुपये, 21.25, 21.5, 2200, 2200 रुपये 1950.
अरे सेट मांडा तेवढा आता.
नाही जाऊ दे आणि आम्ही दोघं
अरे येच आणि हा 1000 रुपये, 1100 रुपये, 1200, 1550, 1600 रुपये आर्यन 12, 13, 14, 15, 16, 16.5, 1700 रुपये, 17.5, 7.75, 18, 18.5, 1900, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये अनिल 16, 17, 18, 19,
नंतर गाडी करायची गरज काय? हे नाही 2000
17 तुम्हाला 20.
2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100, 2100 रुपये, 2100, 21.25, 21.5,
1800 1800 नाव नाही लावायचं का?
21.5 आपलीच घेतली.
बोलून घेऊन जा.
21.5, 1.75,
आणि बोलायचं.
हे असं आहे मग तुमचं
22 योगेश 1000, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये हरियम 1011, 1500 रुपये, 15.25, 15.5,
करायचं काय त्याच्यात एकच वक्त झालं काय मला
16
5.75, 1600 रुपये, 16.5,
गोण्या किती ते
20 गोण्या आल्या तुम्हाला.
1700, 1700 रुपये, 1700 रुपये हरियम 1100 रुपये, 1200 रुपये,
गोलटी ती
13 14.5
12.25, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.5, 1500 रुपये, 15.5, 1600, 1600 रुपये हरियम 400 रुपये, 100, 200, 300, 300 रुपये, 400 रुपये.
शेटला 300 400 400 एक 400.